कोल्हापुरात जमिनीच्या वादातून कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील Mhalunge या गावामध्ये ही घटना घडली आहे. 5 जणांच्या टोळक्याकडून लाठ्या काठ्यांनी हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी तात्काळ अटक करण्याची मागणी पाटील कुटुंबानं केली आहे. कोल्हापूरच्या निगवे खालसा गावात कर्नाटकी बेंदूर मिरवणुकीमध्ये बैल उधळलाय. तर अचानक बैल उधळल्याने मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या गावकऱ्यांनी पळापळ केली. या घटनेत गावातील काही तरुण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळते. दरम्यान काही वेळात बैलाला शांत करण्यात गावकऱ्यांना यश देखील आले. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील वडी या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या विकास कामांवरून वाद उफाळून आला. या वादातून ग्रामपंचायत सदस्याच्या भावासह दोघांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही मारहाण वडरी ग्रामपंचायतीच्या सभेदरम्यान ग्रामविकासाच्या प्रश्नांवर उघडपणे आवाज उठवल्याच्या रागातून झाल्याचा आरोप जखमी व्यक्तींनी केला.